कुठे?
आज आहे राजची मुहूर्तमेढ, हळदी, घाणा भरण्याचा कार्यक्रम, म्हणजेच मराठी लग्नातले सगळे विधी बघायला मिळणार आहेत. त्यामुळं व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मी आली आहे कोल्हापूरला राज आणि दिव्याच्या लग्नासाठी. तर मुहूर्तमेढपासून सुरुवात होत असती. आंब्याचं झाड असतं दारात, त्याची पूजा करायची, जात्यावर हळद दळायची, हळदी चढवायची आणि बाकीचं बघा व्हिडिओमध्ये सगळं आहे.
हा हा.
काय कॅमेऱ्यात बघा.
जे जाणार
बघा इकडं.
एक मिनिट.
युट्यूबवर जाणार. चला फोटो तर काढते ना.
मध्ये पण येऊ नका.
शूटिंग होणार मग शूटिंगच पाहिजे नाही ते.
आधी इथं बघा.
पुढे हे जरा.
घे ग. सुरू आहे तू घे.
ऐका सगळी, सगळी ऐका. मम्मी महालक्ष्मीच्या देवळात लांबच लांब रांगा, मंगेशरावांचं नाव घ्यायला मला कधी पण सांगा.
कधी कधी पाठ केलंय? ओ नाव घ्या. आत्यानं सांगितलंय.
चांगलं ते नाव बदलत नाही ते
दुसरं कुठलं चांगलं घ्या.
नेहमीच घेतो टिपिकल भाजीत भाजी प्रीती माझ्या प्रीतीची.
भाजी आवडत नाही कुणाला आता.
हे मला रोज चालते, रोज रोज चालते मला.
चांगल्या लग्नापासून तेच.
चालतं.
मानाचा येऊ दे गणराया, मानाचा येऊ दे गणराया, गणरायाने यावे, मानाची येऊ दे गजलक्ष्मी, मानाची उतरली घाटी देऊळाची, उतरली घाटी देऊळाची, लक्ष्मीने यावे पाच दिवस राहावे, योजिले कार्य सिद्धी न्यावे, योजिले कार्य सिद्धी न्यावे.
वरनं वरनं ढकलू नका तुम्ही, फक्त वर हात लावा. मी मी
डाळी
जरा जास्त जास्त घाल राजू, जरा जास्त जास्त घाल. हा.
मानाची येऊ दे अंबाबाई, मानाची येऊ दे अंबाबाई.
सविता मावशी बोलावले.
बोलवा चवगी, माना दे ज्योतिराया, मानाचा येऊ दे ज्योता ज्योतिबाने या. शीतल तिथल्या तो विडा आणि विडा पानाचा विडा.
एक मिनिट हा.
राणी बी पण घालणार नाही. हो, बरं. असं घे, हे बसले तसं पण.
खाली बैस, खाली बैस.
खाली बसायला सांगितलंय.
खाली बसायला सांगितलंय.
असं नाही बसायचं.
ओके.
आपल्यानंतर.
इथं तर फक्त धरू नका, हे फक्त धरले मला. तुझं की तुम्ही फिरवा जरा. कोण नाही आणि फोटो बिटो काढायला उगाच फिरवा.
ए मी काढायली आहे, मी काढ ओ मी काढायली की ओ मी हाय.
घे की घे.
आता बस.
पाव किलो तरी दळा, पाव किलो तरी येऊन दे.
पाव किलो अर्धा किलो झाले. आता याच्यावर अर्धा किलो
सुरूच आहे, ओ सुरूच आहे, सुरूच आहे, तुम्ही करा करा तुम्ही सुरू.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खूण.
ती बसणार असतील ना इथं?
होय.
मी सात आपल्या चौथ्या मजल्यावर उतरणार.
वेळी वेळी या मग.
श्री परमेश्वर प्रीती प्रीती परिवाराणां वद चतुष्सितार्थ सिद्ध्यर्थं भूजनो सुरासुरहर तस्मै गणाधिपतये नमो नमः. महागणपतये नमो नमः. तिष्ठतमस्तु. वरुणाय नमः. वस्त्र वरुणाय नमः. विलेपनार्थे पुष्पद्वारा चन्दनं समर्पयामि. वरुणाय
ओ बघा
कर्मणे भवन्तु कुर्वन्तु. आयुष्मदे स्वस्य आयुष्मदे स्वस्य आयुष्मदे स्वस्ति.
किती वेळ मगासून किती काढले, तुझेच काढलेत.
संपूर्णा पूर्णचंद्र यथा प्रसिद्धिर्भवन्ति नः.
त्यांचं काढा.
सौगुरुपदे महाजनां
हा थांब येते, ह्यांच्या ह्याच्यात येते की मी.
विवाहतो वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तु.
हा हे काढताना मी येते आता.
कर्म रुद्धराम कर्म रुद्धराम कर्म रुद्धराम वृद्धि भवन्तु. विजयाय अखंड
सेपरेट नाही, असा सगळ्यांच्यातच.
वरुणपोषासर्वे दिक्पाला प्रान्तते सदा कीर्तिर्लक्ष्मी ज्योतिर्मेधा पुष्टि श्रद्धा क्रियामध्ये बुद्धिर्लज्जा भूषांती कांती सृष्टिष्ट मात्रा एता डोळ्याला पाणी लावून सर्व कामार्थ सिद्धय अमृताभिषेक वस्तू करून दाखवा. शायामि शक्तिर्मावाहयामि मेधाय नमा मेधामावाहयामि सावित्री नमा सावित्रीमावाहयामि. देवाला लाग एक एक पैवर गरम पाणी घाला. मोबाईल काढा की या तुम्ही
थांबते मी. काय
हा हा, मी तिकडे जाते की.
फिरवून ठेवा फक्त.
हा, लवकर
जरा पाठ पुढे घेऊ का? हा, हे पाठीमागे सगळं एवढं नको
का हा खाल्लेलं नाश्ता.
कलश होता तिथे पुढे ठेवा, नारळ पुढे ठेवा. तर
त्या बाई इकडे असेल.
हम्म, असंच.
हो, बरोबर.
आहे इथं.
चांगले
नाव काय यांचं?
नारळाचा गोड करा आणि फळं खाऊ घाला.
होय, पाहिजे की होय की नाही? हे हे इकडे अजून तीन घाला आधी.
गोष्ट, त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव सुरचंद्रिका असे होते. त्यांना सात पुत्र व श्यामबाला नावाची एक कन्या होती. राजकन्या एके दिवशी
आता जास्त हात
नगराबाहेरील उद्यानात सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त एकट्याचाच फायदा होईल म्हणून द्वारपालाने लगेच राणीच्या एका दासीला बोलावले.
सगळं. मावशी. मंगेश आमचा. मी व्हिडिओसाठी.
हे हे बाहुल.
कॅन्डिड.
आता बघितला मी. आलाय ना बाई.
ये ग. हळदी जरा दिसायला.
आपीने किती टिकले लावले.
एका ए, मला लावणार आहे. व्हिडिओ पाहिजे का? व्हिडिओ की लावणारच मला व्हिडिओ व्हिडिओ पाहिजे म्हटलं लावणारच का हळदी?
का ग? लाव, लाव. ए, लाव ग, लाव. अगं साडी घाण करतेय, साडी घाण होईल की. धुतलीस कशाला? धुतले की लावतात परत.
मामी लावायचं.
ए, धुत म्हणून मी धुतली नाहीये, धुतली की लाव.
त्याच्या पहिला करा, त्याच्या पहिला करा.
व्हिडिओ व्हिडिओ काकी काकी बरं झालंच नाही तो सुरू. अगं होय, कारण भरपूर आहेत ग. सुरुवात करा.
हो, उशी घेऊन कुठे?
हा.
हो, चाललं उशी घेऊन.
ओ, तसलं काय करायचं?
सागर
थोडस.
हे टाका, हे टाका.
आहे आहे.
तांदूळ.
किती झाल्या बघा, दुसरी झाली काय?
हाय आहे. दोऱ्याला टच न करता जा.
गार पाण्याचे का?
सगळेजण घाला घाला की दोन दोन आणि बाकीच्या पायात कुणी घातलेलं नाही त्यांनी राजला आंघोळ बाळा मागून नाही घालायचं.
गार आहे काय?
बाहेर आला तर चालेल.
तिला तिला घाल.
घाल की रे.
अरे
घाल इथं तर बघ, इथं कानाच्या इकडे घाल.
तू घातलीस?
आई अगं.
हे तसलं काय
ए, ह्याला घातलं काका नाही हो.
राज घे चोळून पटपट.
त्याच्याखाली तांब्या लावायला.
का तयारी करत आहे?
काढायले आहे.
हे करायला पाहिजे, चाळून आणायला पाहिजे.
काय ते मग लग्नानंतर आता ल- नवरा नवरीच्या वेळेला.
आर्य मार खाणारा नाही, माझे केस खराब होतात, प्लीज काका. आर्य नाही हा. आर्य नाही
ते नको झालं की आता.
मला नाही हा.
सेटिंग करून आले.
तुम्ही भिजला नाहीये काका.
वाका खाली आहेत.
ए जय.
दोरा शिवू नका.
करंट बसतंय, करंट बसतंय.
अरे गप ना.